तर इथे बघू शकता मी 2 बटाटे असे कट करून घेतलेत आणि त्याचं साल मी काढलेलं नाही आहे, ते साल तसंच ठेवलं आहे. तसंच इथं मी एक छोटी वाटी वाटाणा घेतला आहे आणि 2 मोठी वाटी मी इथं असा हा पांढरा घेवडा घेतला आहे. तसंच इथं मी फ्लॉवर मस्तपैकी असा कट करून गरम पाण्यामध्ये ठेवला आहे, जेणेकरून त्याच्यातले किडे बाहेर निघतील. तसंच इथं 3 कांदे असे कापून घेतलेत, 2 टमाटे आणि 1 लसूणची पाकळी, तसंच अद्रक लसूणची पेस्ट आणि काही मसाले घेतलेत मी, मिरची पावडर, बिर्याणी मसाला, गरम मसाला, हळद आणि धने पावडर घेतली आहे. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कुकरमध्ये 3 पळी तेल टाकून घेणार आहे आणि ते तेल आपण मस्तपैकी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर तेल गरम झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये मी थोडीशी मोहरी टाकून घेणार आहे आणि तसंच 2 असे मी दालचिनी घेतलेत, ते दालचिनी टाकून घेते आणि ते तेलात कडकल्यानंतर ह्याच्यामध्ये मी लसूण टाकून घेणार आहे. तर इथं लसूण घेतला आहे, तर तो लसूण आपण तेलात परतून घेऊया आणि लसूण टाकल्यानंतर जी मी अद्रक लसूणची पेस्ट घेतली होती ती पण ह्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि ते टाकून मस्तपैकी आपण हे तेलात 2 मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता छानपैकी हे परतून झालेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी जे 2-3 कांदे कापून घेतले होते ते कांदे ह्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि कांदा पण आपल्याला मस्त 2 मिनटासाठी परतून घ्यायचा आहे. थोडासा लालसर कलर येईपर्यंत हा कांदा मी थोडासा परतून घेणार आहे. तर इथे बघू शकता कांदा आपला मस्तपैकी परतून झालेला आहे आणि आता ह्याच्यामध्येच मी 2 टमाटे कापून घेतले होते, ते टमाटे टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
टमाटे टाकल्यानंतर आता मी ह्याच्यामध्ये एक छोटी वाटी वाटाणा घेतला होता, तो वाटाणा ह्याच्यामध्ये टाकून घेते. तसंच जो आपण पांढरा घेवडा घेतला होता तर हा घेवडा पण मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. आणि घेवडा टाकल्यानंतर जे मी 2 बटाटे कापून घेतले होते ते बटाटेसुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. मी बटाट्याचे साल काढलेलं नाही आहे, तुम्हाला काढायचं असेल तर ते तुम्ही काढू शकता, पण मी इथं काढलेलं नाही आहे. तसंच हे 2 बटाटे टाकल्यानंतर चांगलं असं हे मिक्स करून आपल्याला 5 ते 6 मिनटासाठी आपल्याला ही भाजी चांगली तेलामध्ये अशी परतून द्यायची आहे. म्हणून 5 ते 6 मिनटासाठी हे असंच ठेवायचे आपण. तर भाजी लवकर परतण्यासाठी मी ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. तर मी मीठ चवीनुसार टाकून घेते. तर ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आणि मीठ टाकल्यानंतर हे 4 ते 5 मिनटासाठी आपण ही भाजी अशीच परतून घ्यायची आहे, जेणेकरून भाजी लवकर शिजेल. म्हणून मी ह्याच्यामध्ये मीठ टाकून असंच 5 ते 6 मिनटासाठी ठेवणार आहे. तर बघू शकता इथं 4 ते 5 मिनटं झाल्यात. आणि त्याच्यानंतर ना आपण जो फ्लॉवर पाण्यामध्ये ठेवला होता गरम, तो असा चाळणीने चाळून ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर तो फ्लॉवर पण ह्याच्यामध्ये मी टाकून मिक्स करून घेते. तर तसंच आपण जे मसाले घेतले होते ते मसाले सगळे ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. 2 चमचे धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा बिर्याणी मसाला, तसंच मी मिरची पावडर परत टाकली आहे, म्हणजेच की 4 चमचे मी मिरची पावडर टाकली आहे आणि चिमूटभर हळद. तर हे टाकल्यानंतर सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
बघू शकता सगळं छानपैकी मिक्स झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता पाणी टाकून घेणार आहे. तर मी तांदूळ 3 पावशेर घेतले. तर 3 पावशेर तांदळासाठी मी इथं 2 म्हणजे 4 छोटे तांबे पाणी घेतले. तर पहिल्यांदा मी 3 तांबे पाणी टाकून घेणार आहे आणि त्याच्यानंतर हे पाण्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्यासाठी मी इथं 3 तांबे पाणी टाकून घेतले आणि आता हे असंच आपण उकळी येण्यासाठी ठेवून देऊया. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली आहे. ती कोथिंबीर टाकून ह्याच्यामध्ये परत आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे असंच आपण झाकून ठेवूया 5 मिनिटासाठी उकळी येईपर्यंत. आणि आता इथं बघू शकता 5 मिनिटानंतर मस्तपैकी ह्या पाण्याला उकळी सुटलेली आहे. तर ह्याच्यामध्ये मी तांदूळ टाकून घेते. तर मी तांदूळ इथं 3 पावशेर घेतलं आहे आणि हे तांदूळ मी कोलम तांदूळ घेतलं आहे. तर तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ते तांदूळ ह्याच्यामध्ये आपण टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता तांदूळ टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला हे झाकण लावून पाणी थोडंफार आटेपर्यंत असंच झाकून ठेवायचं आहे. तर मी हे थोडंफार पाणी आटेपर्यंत झाकून ठेवते. तर बघू शकता 5-6 मिनिटांनंतर पाणी थोडंफार आटलेलं आहे आणि कुकरमध्ये थोडंसंच पाणी उरलेलं आहे, म्हणून ह्याच्यावरती थोडंफार अजून थोडंसं पाणी टाकून मी कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. तर बघू शकता मी ह्याच्यावरती थोडंसं पाणी परत टाकते आहे आणि पाणी टाकल्यानंतर आता कुकरचं झाकण लावून 2 किंवा 1 शिट्टी आपण ह्याची काढून घ्यायची आणि मी ह्याची 2 नाहीतर 1 शिट्टी करून घेणार आहे.
तर इथे बघू शकता माझी शिट्टी झालेली आहे आणि कुकर पण गार झालेला आहे. तर इथे बघू शकता मस्तपैकी आपला मसाला Veg pulao तयार झालेला आहे. मस्त भात पण सुटसुटीत झालेला आहे, म्हणजे मोकळा मोकळा झालेला आहे, भात चिकट झालेला नाही आहे, छान असा मोकळा झालेला आहे. आणि इथं माझा हा Veg pulao, मसाला Veg pulao तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.